नमस्कार श्रोते हो, मी स्मिता कुलकर्णी. साहित्य चपराक मासिकाचा दिवाळी विशेषांक एव्हाना मराठी वाचकांच्या घराघरात आणि मनामनात पोहोचलेला आहे. आवर्जून वाचावा, आपल्या संग्रही ठेवावा आणि या प्रकाशोत्सवाच्या निमित्तानं आपले मित्र, नातेवाईक, हितचिंतक, कर्मचारी आणि सहकाऱ्यांना आवर्जून भेट द्यावा असाच हा अंक आहे. चपराकच्या वेबसाईटवरून हा अंक घरपोच नक्की मागवा. यातील प्रतिभा सराफ यांची पुन्हा नव्यानं ही विज्ञान कथा आपल्यासाठी आता मी सादर करते. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि याशिवाय चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. पुन्हा नव्याने. मी डोळे उघडले. आकाश निरभ्र होतं. मग मी उठून बसले. सभोवार नजर फिरवली. दूरपर्यंत कोणीच दिसेना. डोकं खूप जड झालं होतं. जणू बुद्धी काम करत नव्हती. मी मांडी खाली घालून बसले. पायाला काहीतरी टोचलं म्हणून खाली पाहिलं तर मी एका विस्तीर्ण दगडावर पहुडले होते. आजूबाजूला दूर दूरपर्यंत पाणीच पाणी होतं. ते पाणी खूप गढूळ होतं. मी डोळे चोळले आणि परत डोळे उघडले. आजूबाजूला खूप काही तरंगताना दिसत होतं. माझा श्वासोश्वास वाढला आणि नकोसा दर्प नाकात शिरला. आता डोळ्यांनाही थोडं ठळक दिसत होतं. चक्क असंख्य प्राणीमात्रांचे मृतदेह तरंगत होते. मी चित्कारले, पण माझा आवाज चिरका झाला होता. मी खाकरलं, शिंकरलं आणि परत जीवाच्या आकांतानं ओरडले, मी मी कुठे आहे? कोणीच उत्तर दिलं नाही. माझा आवाज हवेत विरून गेला. मला ग्लानी आल्यासारखं वाटलं. बहुधा बऱ्याच दिवसांपासून मी उपाशी असावं असं वाटून गेलं. पोट खपाटीला गेलं होतं. श्वास घेण्यालाही थोडा त्रास होत होता. मी परत आपोआप आडवी पडले. पडल्यावर दगडाचा भाग अनेक ठिकाणी टोचल्यासारखा वाटला. डोळे मिटून घेतले आणि विचार करू लागलं. काहीतरी अघटित घडल्याचं जाणवलं. हालचाल करावी इतकीही माझ्यात शक्ती नव्हती. घसा कोरडा पडला होता. आसपास पाणी होतं, पण ते अस्वच्छ होतं. शेवटी थोडंसं सरकून हातात पाणी घेतलं आणि चक्क प्यायले. बरं वाटलं. तरतरी आली. परत उठून बसले. मला आता सगळं आठवलं. माझा चार वर्षाचा मुलगा पियुष, माझा बॉयफ्रेंड बादल आणि आमची मदतनीस मिथू डिसिल्वा, यंत्रमानव, माझे शेजारी पाजारी, माझे हॉस्पिटल आणि सहकारी, माझ्या मित्रमैत्रिणी, पण हे सगळे गेले कुठं? दूर दूरपर्यंत सगळे जमीनदोस्त झालेले. काय करावं? कोणी सोबत नसताना जगून तरी काय उपयोग? मारावी का उडी या पाण्यात?
मला आठवला तो भयानक आवाज, आरडाओरडा आणि त्यानंतर काही कळायच्या आत एक मोठा पाण्याचा लोंढा घरात शिरलेला आणि आता मी इथं. काय करावं? बहुधा जगबुडी झालेली दिसतेय. जगबुडी होणार असं कित्येक वर्ष ऐकत आलेले होते. खरंच जगबुडी झालेली असेल? मग मीच का जिवंत राहिले? भुकेनं जीव कासावीस झाला होता, पण खाण्यासारखं आसपास काहीच दिसत नव्हतं. डोळ्याला फक्त प्रेतं दिसत होती. आईनं सांगितलेली जुनी गोष्ट आठवली. साधारण शंभर सव्वाशे वर्षांपूर्वी रेक्युएअर या कंपनीचे विमान दक्षिण मध्य युरोपामधील आल्प्स या एका पर्वतरांगेवर क्रॅश झालं. या अपघात स्थळाचा स्विस हवाई हेलिकॉप्टरमधून शोध घेण्यात आला, परंतु काहीही सापडू शकलं नाही. या विमानातल्या एका माणसाला शुद्ध आल्यावर त्यानं पाहिलं की आपलं विमान क्रॅश झालंय, एकही माणूस जिवंत नाहीये, दूर दूरपर्यंत झाडं नाहीत, प्राणी पक्षी नाहीत, खाता येईल असं काहीही नाही, फक्त विमानातली आपल्या सोबतीची काही माणसं आसपास मरून पडली आहेत. खूप विचार करून त्यानं त्या माणसांचेच अवयव खायला सुरुवात केली. बर्फाचे तुकडे पाणी म्हणून तोंडात टाकायला सुरुवात केली आणि अशा तऱ्हेनं तो काही दिवस जगू शकला. मग त्याला मदत मिळाली. मनात विचार आला, मलाही जगलं पाहिजे. कारण या कथेनंतर आई म्हणाली होती की माणसाला कोणत्याही प्रसंगाला तोंड देता आलं पाहिजे. भविष्यकाळ हा नेहमीच उज्ज्वल असतो. आता या क्षणी तरी मला कोणताही भविष्यकाळ समोर दिसत नव्हता, पण तरी आईनं जे सांगितलं ते उपयोगात आणायची ही संधी आहे हे माझ्या लक्षात आलं. या दगडावर मी अशीच पडून राहिले तर नक्कीच मरून जाईन. मला जगलं पाहिजे. कदाचित माझे कुटुंबीय, मित्रमंडळी, माझा हॉस्पिटल स्टाफ असेच कुठेतरी माझ्यासारखे पडलेले असतील. ते मला नक्कीच भेटतील. पियुष, पियुष, मी हाक मारायचा प्रयत्न केला, पण फक्त तोंडातून थोडीफार हवा बाहेर पडली असावी. माझाच आवाज माझ्यापर्यंतही पोचू शकला नाही. तेवढ्यानंही मला दम लागला. समोर चक्क एक हात दगडावर कोपऱ्यात अडकून पडलेला तो दिसला. आयुष्यभर वेगन डाएट केलेला असूनही तो हात मी उचलला आणि त्यातलं एक बोट खायला सुरुवात केली. त्याही स्थितीत मला मळमळलं, उलटी झाली. मी थोडा वेळ थांबले. परत तो हात हातात घेतला. ते बोट खाऊन संपवलं. कालांतरानं दुसरं बोट खाल्लं, मग तिसरं. तेच अस्वच्छ पाणी थोडंसं प्यायले आणि पडून राहिले. थोडा वेळानं अंगात थोडी शक्ती आल्यासारखं वाटलं. हळूहळू करत दोन दिवसात मी तो अख्खा हात खाऊन संपवला. तोपर्यंत आसपासचं पाणी बऱ्याच प्रमाणात कमी झालं होतं. मी दगडाला घट्ट धरून पाण्याचा अंदाज घेतला. गुडघ्यापर्यंत पाय चिखलात गेला, पण लक्षात आलं की आपण दोन्ही पायावरून उभे राहू शकतोय. मग एक एक पाऊल टाकत मी पुढं चालायला सुरुवात केली. पाय जमिनीला टेकत होते, परंतु थोडेसे हवेत चालल्यासारखंच वाटत होतं. साधारण अर्धा किलोमीटर चालल्यावर मला जमीन दिसू लागली. ती पूर्ण कोरडी होती. इतक्यात एक तरुण मुलगा माझ्याच दिशेकडे चालत येताना दिसला. म्हणजे माणसं जिवंत आहेत तर. मी हात उंचावून आनंद व्यक्त केला. तो वेगानं माझ्याकडे येऊ लागला. बराच वेळ तो चालत असावा. जवळ येताच तो माझ्याकडे पाहून हाय असं म्हटला आणि मग त्यानं हळू आवाजात विचारलं, तुमचं नाव काय? मी सांगितलं, भवरिता. तो म्हणाला, मी सुंदील. आम्ही मोजमापून एवढाच संवाद केला. कोणीतरी भेटल्याचा आनंद होताच, परंतु खूप दिवसांनंतर असं चालणं झालं. थोडाफार शारीरिक थकवा असेलही, परंतु प्रचंड मानसिक थकवा मात्र नक्कीच जाणवत होता. अतिशय दमल्यासारखं वाटून मी आडवी पडले. माझ्या बाजूला काही अंतरावर तोही आडवा पडला. थोड्या वेळानं मी उठल्यावर पाहिलं तर सुंदील माझ्यासाठी एका टमरेलमध्ये पाणी घेऊन आला होता आणि त्याच्या हातात एक मासा सदृश प्राणी होता. तो ओळखणं मला तरी शक्य नव्हतं. तो म्हणाला, मी अर्धा खाल्लाय, तुम्ही अर्धा खा. मी सरळ हातात घेऊन चावायला सुरुवात केली. दिसायला वरून कडक असला तरी तो चावायला सोपा होता. बघता बघता मी हाड बाजूला टाकत संपूर्ण मांस खाल्लं, वर पाणी प्यायले. सुंदील म्हणाला, तुला माहितीये का काय घडलंय ते? नाही, पण आसपास दिसते त्याच्यावरून कळतंय की बहुतेक महापूर आला असावा. तो म्हणाला, होय, मलाही तसंच वाटते. मग थोडे चालत आम्ही पुढे गेलो. तिथे सपाट जमीन होती. तिथेच थांबायचं ठरवलं. कोणतीही घरं तसंच एकही झाड अस्तित्वात नव्हतं. सुंदील आता येतोच असं सांगून कुठेतरी गेला आणि थोड्या वेळानं चक्क एक डबा घेऊन आला. हवाबंद डबा होता तो, त्यामुळे त्याच्या आतील तांदूळ अजिबात भिजलेले नव्हते. तो म्हणाला, आपण हेच शिजवून खाऊया. पण मी त्याला विचारलं, हे शिजवायचं कसं? तो म्हणाला, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे. तो परत कुठेतरी गेला आणि एक मोठा ॲल्युमिनियमचा तुकडा घेऊन आला. तो एखाद्या गाडीचा पार्ट असावा. त्याच्यात दोन तीन ठिकाणी खोलगट भाग होता. एका टमरेलमध्ये त्यानं पाणी आणलं. त्या खोलगट भागामध्ये पाणी टाकून त्यात तांदूळ टाकला. त्याला मागून दगडाचा टेकू लावून तो ठेवून दिला. मी आश्चर्यचकित होऊन विचारले, असं कसं भात शिजेल? तो म्हणाला, नक्की शिजेल. हा मी सोलर पॅनल तयार केलाय. सूर्याच्या किरणांना बंदिस्त करणारं आसपास काहीही नसल्यामुळं ती किरणं थेट या पॅनलवर पडतील आणि काही वेळात पाण्याला उकळी येईल. आणि हे तो बोलत असतानाच पाण्याला उकळी आली आणि काही वेळातच चक्क भात शिजला. आम्ही दोघांनी तिथेच बसून तो खाल्ला. तो तांदूळ आमची पुढच्या चार दिवसांची भूक नक्कीच भागवणारा होता. एका मोडलेल्या ट्रकच्या लाकडी फळ्यांवर झोपून आम्ही दोन दिवस काढले. दरम्यान सुंदीलला काही कपडे सापडले, काही भांडी सापडली आणि असेच काही डबे सापडले ज्याच्यात काही ना काही खाद्यपदार्थ होते. सात आठ दिवस आम्ही त्याच्यावरच काढायचे ठरवले. आपण फक्त पार्टीच्या दिवशी पदार्थ बनवायचो, आता आपण रोज काही ना काही शिजवतोय आणि खातोय याचा वेगळा आनंद आहे, नाही का? होय ना, नाहीतर रोज आपण फक्त वेगवेगळ्या टॅबलेट खाऊनच दिवस ढकलायचो, सुंदील हसून म्हणाला आणि मीही त्याच्या हास्यात सामील झाले. आपण मशीन झालो होतो, आता थोडं माणूस होतोय असं वाटतंय, तो हसून म्हणाला. हो रे, मलाही तसंच वाटतंय. मीही त्याच्या बोलण्याला दुजोरा दिला. हळूहळू सुंदीलविषयी कळले की तो सायन्सचा विद्यार्थी असून खगोलशास्त्रात डॉक्टरेट करत होता.
त्याचा जन्म तीन जानेवारी एकवीसशेमध्ये झाला. याचा अर्थ तो माझ्यापेक्षा जवळजवळ आठ वर्षांनी लहान होता. मी त्याला धीर देत होते आणि तो मला. माझ्या कुटुंबाविषयी ऐकून त्याला खूप वाईट वाटलं, परंतु स्वतःच्या कुटुंबाविषयी तो फारसं काही बोलला नाही आणि मीही विचारलं नाही. मग इकडे तिकडे पडलेले काही पत्रे, काही गाड्यांचे भाग असं काही साहित्य गोळा करून आम्ही एक तंबू तयार केला आणि त्यात राहायला सुरुवात केली. त्या दुर्गंधीयुक्त पाण्यानं आम्ही एक दोन वेळा आंघोळ केली आणि सापडलेले कपडे घातले. दरम्यान एका प्लास्टिक सदृश्य कापडी बॅगेत मला एक ग्लोब मिळाला. तो ग्लोब सोलर बॅटरीवर चालणारा होता, त्यामुळे तो आम्ही व्यवस्थित चार्ज करू शकलो. त्याद्वारे तारीख, वार, वातावरणातील आर्द्रता, तापमान, गुरुत्वाकर्षण सगळं कळत होतं. गुरुत्वाकर्षण सुद्धा नऊ पॉईंट झिरो एक एवढेच ग्लोबवर दिसत होते. ते का कमी झालं याचं कारण मात्र मला कळत नव्हतं. वातावरणात सतरा पॉईंट सदतीस अशी ऑक्सिजनची पातळी दिसत होती. एक गोष्ट जाणवली की एकदा सूर्य उगवला की तो अठ्ठेचाळीस तास मावळत नव्हता आणि एकदा मावळला की पुढच्या अठ्ठेचाळीस तासांनीच उगवत होता. एवढं लक्षात आलं होतं, पण हे असं का घडतंय हे काही कळायला मार्ग नव्हता. परंतु सूर्य मावळल्यावरही चंद्रताऱ्यांचा थोडासा प्रकाश मात्र असायचा, त्याचाच आधार वाटायचा. सुंदील एकदा खाद्यपदार्थांच्या शोधात गेलेला असताना त्याचा पाय कापला गेला आणि त्यातनं रक्त येऊ लागलं. पाण्यात उतरताना अंदाज न आल्यामुळं तो पडला आणि बहुधा पाण्यात कोणत्या तरी धातूचा भाग होता ज्यानं त्याचा पाय कापला गेला. रस्त्यावर पडलेल्या वस्तू गोळा करताना मला एक डिस्टिल्ड वॉटरची सीलबंद बाटली सापडली होती, जी मी मुद्दाम वापरली नव्हती. त्याला पाय पसरायला सांगून त्याच्या जखमा मी त्या पाण्यानं धुतल्या आणि फाटलेली त्वचा जरा जवळ ओढून उन्हात कडकडीत वाळलेल्या एका कपड्यानं त्याचा पाय व्यवस्थित मी बांधून दिला. ज्या तऱ्हेनं आणि मन लावून मी काम करत होते ते पाहून तो म्हणाला, इथं आल्यापासून पहिल्यांदाच तुला आपलं डॉक्टरकीचं ज्ञान थोडंफार का होईना वापरता आलं. इतकं बोलून तो छान हसला आणि मीही त्याला हसून होकार दिला. तू डॉक्टर तर मी इंजिनियर आहे, आपण दोघे मिळून नक्की काहीतरी करू शकू, असं म्हणत त्यानं शेकहँडसाठी हात पुढं केला आणि मीही तितक्याच आनंदानं त्याचा हात हातात घेऊन त्याचा स्वीकार केला. पंधरा वीस दिवस व्यवस्थित खाणंपिणं चालू असल्यामुळं दोघांची प्रकृती थोडी सुधारली होती आणि शक्तीही वाढली होती. त्यामुळे रोज दोन चार किलोमीटर वेगवेगळ्या दिशांना जाऊन आम्ही काही खाण्याचे पदार्थ मिळतात का, माणसं दिसतात का याचा शोध घेत होतो. परंतु इमारती, गाड्या, फर्निचर इत्यादींचे तुटके फुटके अवशेष, काही खाद्यपदार्थांचे बंद डबे, भांडी कुंडी आणि मेलेले असंख्य किडे, कीटक, प्राणी आणि माणसं या पलीकडं काहीच दृष्टीस पडत नव्हतं. आसपासचं वातावरण निराशामय होतं. साधारण महिना दीड महिन्याचा काळ असाच गेला असेल. अचानक आडव्या पडलेल्या झाडांच्या फांद्यांना कोवळे लुसलुशीत पोपटी रंगाचं कोंब फुटल्याचं आता दिसून आलं. त्या कोंबासोबत आमच्या मनातही खूप साऱ्या आशा पालवल्या. आम्ही त्या कोंबांना मातीत रुजवलं. अशा तऱ्हेनं शेकड्यानं झाडं वाढू लागली. त्याच्या मनात कधी आशा तर कधी निराशा दाटत होती. माझ्या मनात फुटलेली आशेची पालवी त्याच्या मनात अधिक जोमानं हिरवळण्याचे काम मात्र मी प्रयत्नपूर्वक करत होते. त्याच दरम्यान काही कीटकही मातीतून बाहेर येऊ लागले. या ओल्या लाकडांवर मशरूम फुलून आले.
काही झाडांवर रंगीबेरंगी फुले फुलू लागली. ग्लोबवर वातावरणातील ऑक्सिजन बावीस टक्के झालेला दिसला. आता मात्र आमच्या दोघांच्या आनंदाला पारावार उरला नाही. सुंदीलला एक अँटिना सदृश वस्तू मिळाली. तो दिवसभर त्याच्यावर वेगवेगळे प्रयोग करत आपला वेळ आनंदानं घालवत होता. एकदा बोलता बोलता मी त्याला विचारलं, या अँटिनातून तू काय शोधायचा प्रयत्न करतोयस? व्हिजिलंट ग्रहाशी संपर्क होऊ शकतोय का याचा विचार करतोय. कशासाठी? व्हिजिलंट या ग्रहाच्या संशोधन टीमचा मी अभ्यासक आहे. गेली पाच वर्ष मी या टीमसोबत काम करतोय. असे काही अँटिना त्या ग्रहावर लावण्यासाठी पाठवलेत. अरे वा! मी उत्साहानं प्रतिसाद दिल्यावर सुंदील अधिक माहिती देऊ लागला. वीसशे अठ्ठ्याऐंशीला रशियाच्या डॉक्टर नेव्हिल कावराना यांनी शोधलेला हा ग्रह आपल्या सर्वात जवळील आकाशगंगेचा एक भाग आहे. आपल्या आकाशगंगेत तो आगंतुकपणे आला. पृथ्वी आणि मंगळाच्या मध्ये सूर्याभोवती फिरू लागला. त्याचा कक्षीय वेग सव्वीस पॉईंट चार इतका आढळून आला आणि त्यानंतर रशिया, जपान, भारत अशा अनेक देशांनी त्याच्यावर प्रचंड संशोधन केले. परंतु पहिली व्हिजिलंट मोहीम वीसशे तेराला भारतानंच सफल करून दाखवली. एकवीसशे तेरापासून तिथे टुरिझम सुरू झालं. वर्षातून पंचवीस अंतराळ शास्त्रज्ञांची एक तुकडी तिथं तीन महिने राहून येते. ज्या जगबुडीत आपण सापडलो त्याच्या दोन महिने आधी एक तुकडी तिथं गेली आहे. खरं तर त्या संपूर्ण तुकडीच्या मी संपर्कात होतो, परंतु आता सगळेच संपर्क तुटल्यामुळं तेही अस्वस्थ झाले असतील. त्यांना पृथ्वीवर काय घडलंय ते कळू शकत असेल? कठीण आहे, म्हणजे जवळजवळ अशक्यच. त्यांना कळलं तर ते तिथंच स्थायिक होतील. होय, म्हणजे वीस पंचवीस वर्ष पुरेल इतके अन्नधान्य, औषध, पेट्रोल, डिझेल साठा तिथं आपण उपलब्ध करून ठेवलेला आहे. पृथ्वी इतकं नाही, पण पृथ्वीच्या एक चतुर्थांश पाणीसाठे तिथं आहेत. तर मग तशी त्यांना काळजी नाहीये. मी थंडपणे ऐकत होते हे बहुधा सुंदीलच्याही लक्षात आलं असावं. माझा मूड बदलावा म्हणून त्यानं मला विचारलं, बाय the way, तुझ्या कामाचं स्वरूप सांग ना मला. सुंदीलनं प्रश्न विचारल्यावर जुन्या आठवणींना माझ्या मनात आनंद लहरी वाहू लागल्या. अनेक प्रकल्प मला आठवले. मी उत्साहानं बोलायला सुरुवात केली. अरे, गेल्या दोन वर्षापासून मी एका अतिमहत्वाच्या प्रकल्पावर काम करते. जगाची लोकसंख्या आता फक्त आठ कोटीवर आली, जी शंभर वर्षापूर्वी साधारण आठशे कोटी इतकी होती. भारताची लोकसंख्या अर्ध्या कोटीपेक्षाही कमी झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मुलं जन्माला यावीत, शिवाय ती नैसर्गिकपणे जन्माला यावीत यासाठी आम्ही ग्रो चाइल्ड या प्रकल्पाचा प्रचार आणि प्रसार करतो. म्हणूनच वयाच्या केवळ अठ्ठावीसाव्या वर्षी मी मूल जन्माला घातलं. माझ्या बॉयफ्रेंडने अत्यंत खुशीनं याला संमती दिली. याशिवाय तो माझ्या बरोबरीनं माझ्या मुलाला प्रेमानं सांभाळतो. हे बोलताना परत बादल आणि पियुषच्या आठवणीनं माझ्या डोळ्यात पाणी तरळलं. पण माझं बोलणं ऐकून सुंदीलचेही पाणावलेले डोळे मी पाहिले याचं मला खरंच नवल वाटलं. आम्ही अशाच तासनतास एकमेकांशी गप्पा मारायचो. आपल्या खाण्यापिण्याच्या, वागण्याच्या सवयींबद्दल बोलायचो. हळूहळू आम्हा दोघांची मैत्री वाढत होती. एकमेकांची काळजी घेणं, एकमेकांच्या क्षेत्रातली माहिती जाणून घेणं, पूर्वायुष्य जाणून घेणं हे संवादादरम्यान घडत होतं.
एका शास्त्रीय प्रयोगादरम्यान निर्माण झालेला सुंदील हा टेस्ट ट्यूब बेबी आहे हे खूप उशिरा कळलं. त्याला त्याचे आईवडील माहीत नाहीत हेही कळलं आणि मला त्याच्याविषयी विशेष आस्था वाटू लागली. एके दिवशी सकाळी सुंदीलनं मला जोरजोरात हाका मारायला सुरुवात केली. तुला आवाज येतोय का? नाही. तो म्हणाला, नीट ऐक. आणि बघता बघता तो आवाज हळूहळू वाढत गेला आणि खूप खूप मोठा आवाज येऊ लागला. एक अस्पष्ट अशी आकृती जवळ येते असा भास झाला आणि साधारण काही मिनिटातच ती आकृती स्पष्टपणे दृष्टिक्षेपात आली. ते एक अवकाशयान होतं. त्या अवकाशयानानं लँडिंग केलं, परंतु इतर पसरलेल्या वस्तूंमुळे ते थोडंसं लडखडलं, थांबलं. त्याच्यातून एक एक करत पंचवीस शास्त्रज्ञ खाली उतरले. सर्वप्रथम उतरणारी डॉक्टर योजना सिंग. आश्चर्य आणि आनंदाने ते चित्कारली, अरे वा, आपण अपत्य या उपग्रहावर बरोबर उतरलो तर. उपग्रह म्हणजे? मी आणि सुंदील तिच्याकडे पाहत आश्चर्याने एकदमच विचारलं. होय, तुम्ही अपत्य या पृथ्वीच्या उपग्रहावर आहात. माझ्या मनातल्या प्रश्नांचे भुंगे क्षणार्धात असंख्य आकाशगंगा पार करून आल्यासारखे प्रचंड थकव्यानं म्लान झाले. सुंदीलनेही संभ्रमित होत विचारलं, पृथ्वी कधी आणि कशी दुरावली आमच्यापासून? पृथ्वी दुरावली असेल, पृथ्वीवरची माणसं नाहीत, असं म्हणत यानातून सर्वात शेवटी ओजस्विता उतरली. तेव्हा सुंदीलला जणू तू एखादी स्वप्नातली आकाशपरीच वाटली. तिला पाहून सुंदील पळतच तिच्यापर्यंत पोचला. तीही सुंदीलकडे झेपावली. दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. ओजस्विता, मी तुला सांगितलं होतं ना सुंदीललाही काही होणार नाही म्हणून, डॉक्टर बेनाईफर लाडीक आवाजात बोलली. You are really lucky, असं म्हणत सुंदीलनं तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि ओजस्वितानं परत त्याला घट्ट मिठी मारली. म्हणजे व्हिजिलंट मोहिमेतून तू सुखरूप उतरलीस तर पृथ्वीवर? सुंदीलनं तिला विचारलं. होय, आणि मला लगेच या अपत्याच्या मोहिमेवर पाठवण्यात आलं. आपली कधी भेट होईल असं मला वाटलंच नव्हतं. आपली निश्चित भेट होईल असं वाटलं होतं, पण इथे होईल असं मात्र मला वाटलं नव्हतं, ओजस्विता त्याला डोळे मिचकावत म्हणाली. गप्पा गोष्टी करत या शास्त्रज्ञांनी यानातून काही खाद्यपदार्थ बाहेर काढले. सगळ्यांनी त्याचा आस्वाद घेतला. आम्हा दोघांनी दोन अडीच महिने राहत असलेल्या या ग्रहाविषयी त्यांना खूप काही माहिती दिली, तशी त्यांनीही आम्हाला दिली. आधुनिक शास्त्रज्ञांनी चंद्र कसा तयार झाला याविषयी मांडलेल्या चार मुख्य सिद्धांतामध्ये capture theory, fission theory, condensation theory आणि जायंट इम्पॅक्ट थेअरी याचा समावेश होतो असं सांगितलं. अपत्य या ग्रहाची निर्मिती फिशन थेअरी या प्रकारातच मोडणारी आहे असा तात्पुरता अहवाल आम्ही सादर केला आहे, परंतु फिशन थेअरीचा अभ्यास आपल्याला पुन्हा नव्यानं सुरू करावा लागणार आहे याची जाणीव डॉक्टर योजना यांनी सर्वांना करून दिली. आम्ही आश्चर्यानं हे सर्व ऐकत होतो. तिला बोलताना दम लागला. डॉक्टर योजना सिंगनं या मोहिमेविषयीचा प्रकल्प एखादा निबंध वाचल्यासारखा सादर केला. सर्वांनीच तिच्या अभ्यासवृत्तीला दाद दिली. ती थांबली तेव्हा डॉक्टर रचना विनायक बोलू लागली.
नेदरलँड्समधल्या ग्रोनिनगेन या युनिव्हर्सिटीमधल्या प्राध्यापक रॉबडे मेजे यांनी मांडलेल्या एक पर्यायी वादग्रस्त सिद्धांतानुसार पृथ्वीच्या गर्भामध्ये एकोणतीसशे किलोमीटर खोल साचलेल्या आण्विक साठ्याचा स्फोट झाला आणि पृथ्वीच्या आवरणाची शकलं उडाली. हे सगळे तुकडे एकत्र आले आणि चंद्र तयार झाला. या विधानाला अपत्य उपग्रहामुळं आता वेगळंच महत्त्व प्राप्त झालंय याची कल्पना डॉक्टर योजना यांनी दिली आहे. मात्र यावर सखोल संशोधन करण्यासाठी जगभरातून शास्त्रज्ञ भारतात आलेत. एकंदरीत या सर्व शास्त्रज्ञांच्या बोलण्यातून आम्हाला एक गोष्ट कळली, म्हणजे आम्ही जिथे आहोत तो भाग म्हणजे पृथ्वी नाही तर नव्यानं तयार झालेले पृथ्वीचे उपग्रह अपत्य आहे. ते कसं तयार झालं याविषयी याच शास्त्रज्ञांनी आम्हाला माहिती पुरवली आणि ते ऐकून आम्ही दोघंही अवाक झालो. भारत, जपान आणि चीन येथील शास्त्रज्ञ मिळून भारताच्या महाराष्ट्रातील अलिबागजवळ पृथ्वीच्या आत काही शोधण्याचा प्रयत्न करत होते. त्यासाठी त्यांनी एस एट हायड्रोलिक ड्राईव्ह हे यंत्र पंचवीस किलोमीटर इतक्या अंतरापर्यंत आत घुसवलं होतं. एक ब्लास्ट करून त्यांना त्या भूभागातील काही मातीचे नमुने वर आणून त्याचे विश्लेषण करून नेमकं आत काय आहे ते शोधायचं होतं. या प्रयोगामध्ये अचानक पृथ्वीचा एक मोठा भाग म्हणजे जवळजवळ सहाशे सत्तर किलोमीटर एवढा भाग पृथ्वीपासून वेगळा होऊन साधारणपणे सत्याहत्तर लाख सातशे किलोमीटर अंतरावर फेकला गेला आणि इतकंच नव्हे तर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणानं तो भाग पृथ्वीभोवतीच फिरू लागला. इथं पृथ्वीवर त्या आकाराचा एक मोठा वर्तुळाकार भाग निर्माण झाला जो त्वरित पाण्यानं भरून गेला. म्हणजे पृथ्वीच्या एका नव्यानं तयार झालेल्या चंद्रावर आम्ही अशा तऱ्हेने फेकले जाऊन सुद्धा जिवंत आहोत. अगदी बरोबर, आम्हाला तेच म्हणायचंय. शिवाय प्रचंड उलथापालथीमुळे चार माणसे सोडून या भागात असलेली सर्व माणसं मरून गेलेत. पियुष, बादल आणि परत कितीतरी जणांच्या आठवणीनं माझ्या डोळ्यात पाणी तरळलं. डॉक्टर क्रियांश पुढे बोलू लागले, आम्ही या उपग्रहाला अपत्य हे नाव दिलंय. गेले दोन महिने आम्ही याच्यावर प्रयोग करत होतो आणि हे आता यान आम्ही या अपत्य उपग्रहावर उतरवण्यात यशस्वी झालेलो आहोत. तुम्ही दोघे जसे या अपत्य म्हणजेच पृथ्वीच्या उपग्रहावर आहात तसेच या उपग्रहावर आणखी दोन मनुष्य प्राणी असल्याचं आम्हाला दिसून आले. काय? आश्चर्यचकित होत आम्ही दोघेही एकाच वेळेस चित्कारलो. होय, या यानातून छोटे उपयान बाहेर पडून ते आता या उपग्रहाभोवती फेऱ्या मारते. लवकरच आपल्याला त्या दोघांचाही शोध लागेल असं डॉक्टर योजना म्हणाली. साधारण तासाभरात ते उपयान त्या दोघांना घेऊन आमच्याजवळ पोचले. मी काही काळ धर्मग्रंथांचा अभ्यास केला. त्यात जैन आगम या जैनांच्या धर्मग्रंथात असं लिहिल्याचं वाचलंय की विश्वाचा ऱ्हास कधीच होणार नाही. तिथं दोन पुरुष आणि दोन स्त्रिया जिवंत राहणारच. या चौघांना बघून आज त्याचा प्रत्यय आला असं डॉक्टर संजय संघवी म्हणाले. डॉक्टर योजना सिंग यांनी डॉक्टर संजय यांच्याकडे असा काही कटाक्ष टाकला की तो प्रत्येकाच्या लक्षात आला. असं आध्यात्मिक स्वरूपाचं विधान केल्यामुळं त्यांनी नाराजी दर्शवली होती.
या उपयानातून उतरलेल्या अन्वयी भरडा आणि मार्गार बरदा यांनी एकेकटे असूनही गेल्या अडीच महिन्यात कशा तऱ्हेनं जगून आपले अस्तित्व टिकवून ठेवले याविषयी सर्वांना माहिती दिली. दोन दिवसांनंतर या शास्त्रज्ञांनी विचार विनिमय करून आम्हा चौघांनाही पृथ्वीवर सोबत नेण्याचं ठरवलं, परंतु आम्ही चौघांनीही त्याला पूर्ण नकार दिला आणि तिथेच राहण्याचा निर्णय घेतला. त्या यानातून या शास्त्रज्ञांनी आणलेल्या सर्व प्रकारच्या capsules, mineral water, medical kits, कपडे आम्हा चौघांसाठी ठेवले. पृथ्वीवरून अपत्य या उपग्रहाचा अभ्यास करता येण्याजोगी काही यंत्रसामुग्री जसे की टेलिस्कोप, स्पेस प्रोब्स चारही दिशांना सज्ज केले. याशिवाय आम्हा चौघांना या ग्रहाविषयी सातत्यानं पृथ्वीवरील शास्त्रज्ञांना माहिती पुरवता यावी यासाठी काही शास्त्रीय उपकरणे तयार करून येथे पाठवण्यात येतील अशी माहितीही जाता जाता दिली, ज्याला आम्ही पूर्णत्वानं होकार दिला. खूपच आशेनं सुंदीलनं ओजस्विताकडे पाहिलं. ओजस्विता त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, मला या छोट्याशा आयुष्यात खूप योजने पुढे जायचंय, मागे जायचं नाहीये. सध्या तरी मी व्हिजिलंट मोहिमेवर काही वर्ष काम करणार आहे, परंतु मला आपली सूर्यमाला पार करून दुसऱ्या सूर्यमालेकडे प्रवास करायचा आहे. काळा पलीकडे झेप घ्यायची. गुड बाय डिअर सुंदील, असं म्हणत ती यानाची सर्वात वरची पायरी चढली आणि यानाचं दार बंद झालं. एक विशिष्ट आवाज करत यान थरथरत राहिलं आणि सुंदील त्याकडे पाहत राहिला. आपले पहिले अग्निबाण धुळीच्या लोटात खाली सोडून यान वरच्या दिशेला उडाले. त्या ध्वनिलहरी हळूहळू विरळ होत गेल्या. एकमेकांचा हात घट्ट धरून आम्ही चौघे उभे होतो तेव्हा मी सुंदीलकडे पाहून म्हटलं, ज्या विश्वचैतन्यानं आपल्याला इथंपर्यंत आणून पोचवलंय, जिवंत ठेवलंय, त्यामागं त्याचा काहीतरी ग्रह असेलच, होय ना? पुन्हा नव्यानं अपत्य ग्रहावर आपण आपली पृथ्वी वसवूया. हे वाक्य वर उडणाऱ्या यानाकडे पाहत सुंदील बोलत होता. मात्र हे बोलताना माझ्या हातावरची त्याची पकड घट्ट होत गेलेली पाहून मीही तृप्तीनं डोळे मिटले. मनात म्हटलं, पुन्हा नव्यानं. लेखिका प्रतिभा सराफ.